Jyoti G K Sarchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिरची भजी करणार आहोत. हे झाली मिरचीची भजी. अरे वा, चण्याचं पीठ, ओवा आणि जिरा. भजीचं पीठ बेसन मिळवतात आहे. त्याच्यात आता आपल्याला जिरं, ओवा आणि चण्याचं पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चमचे तांदळाचं पीठ, म्हणजे थोडंसं क्रिस्पी होतं, कुरकुरीतपणा येतो आणि भजी जरा आकर्षित होते थोडीशी. घरगुतीमध्ये नको, ते लपून ठेव. मीठ, चवीपुरतं मीठ, बेसन, जिरं, मीठ, तेल सगळं मिश्रण केलेलं आहे. थोडंसं तेल,
वडे करा. चमचे घेत होते.
बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेले आहे, तेच आपल्याला क्रिस्पी होण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हे आपण सगळं बेसनचं हे ग्रे बॅटर करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये करून घ्यायचे आहे. जरा घरगुती ही आपली आहे, त्याच्यामुळे आपण हा सोड्या बिड्याचा आपण काय हा टाकलेला नाही आहे, कारण लहान पोरं खातात ना, तर त्याच्यासाठी तो घरचे घरचे रेसिपी. हे बघा, हे असं हे असं बॅटर घ्यायचे बघा, अशी धार पडली पाहिजे. हे हे बघा, ही अशी धार आली पाहिजे. मग हे बेसनचं पीठ बरोबर त्या बटाट्याच्या कापेला लागतं आणि ती भजी व्यवस्थित होते. हे असं झालं पाहिजे हे बॅटर. मोठ्यांसाठी एखादा तिखट मिरची, टोपरी मिरची असते ना लांबी, तर ती तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं क्रिस्पी, थोडीशी टेस्ट येण्यासाठी थोडीशी मिरची पण पकोडे करूया. हे बघा, मिरचीची भजी खायला खूप छान वाटते डाळ भात बरोबर. हे बघा, सेम बटाटे जसं का प्रोसिजर आहे. हे बघा, लहान पोरं नाही खात पण मोठ्या माणसांना हे खूप आवडते, डाळ भात आणि बटाटे मिरचीची भजी. क्रिस्पीपणा आलाय का आलाय की त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकलंय ना, म्हणून हे बघा क्रिस्पीपणा येते. तुम्हीही करून बघा. हे बघा, खाताना खूप कुरकुरीत लागतात त्या भज्या.
लाईक आणि कमेंट जरूर करा. Thank you.
हां चल, मिरचीची हे बघा, ही मिरचीची भजी, लांबी मिरचीची भजी हे बघा रेडी. हे बघा कशी.